अकोल्यामध्ये ठाकरे सेनेला एक मोठा झटकाच बसलाय, कारण पक्षाचे महानगर प्रमुख आणि मावळत्या महापालिकेतले गटनेते राजेश मिश्रांसह चार नगरसेवकांनी शिंदेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. नागपुरामध्ये एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीतच त्यांच्या देवगिरी शासकीय निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. Rajesh Mishra यांच्यासह नगरसेवक Gajanan Chavan, Anita Mishra आणि Pramila Gite या नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. Rajesh Mishra यांच्या पक्षप्रवेशामुळे ठाकरे सेनेला अकोला शहरात मोठं खिंडार पडलंय, तर मिश्रांच्या पक्षप्रवेशानं शिंदे यांच्या शिवसेनेला शहरामध्येच मोठं बळ मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.